काँग्रेसच्या काळात वर्षानुवर्ष ज्या रस्त्यांना डांबरही लागलं नाही असे अनेक रस्ते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळात चकाचक बनतायत. रस्त्यांसह इतर मूलभूत सुविधांसाठी भरघोस निधी देऊन Kolhapur जिल्ह्याचं रूप पालटण्याचा आपला प्रयत्न आहे, असे उद्गार खासदार dhananjay mahadik यांनी काढले. करवीर तालुक्यातील निगवे दुमाला इथं तीन कोटी चाळीस लाख रुपयांच्या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
करवीर तालुक्यातील निगवे दुमाला ते कसबा बावडा या रस्त्यासाठी एक कोटी नव्वद लाख रुपये तर गावातील भैरवनाथ मंदिर विकास कामासाठी एक कोटी पन्नास लाख रुपये मंजूर झालेत. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रयत्नातून एकूण तीन कोटी चाळीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. या दोन्ही कामांचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि छत्रपती राजाराम कारखान्याचे संचालक डॉक्टर एम बी किडगावकर यांच्या उपस्थितीत झाला. निगवे गावातील भैरवनाथ मंदिराचं सुशोभीकरण व्हावं अशी ग्रामस्थांची अनेक वर्षाची इच्छा होती. खासदार dhananjay mahadik यांनी ही इच्छा पूर्ण करून ग्रामस्थांबरोबर भाविकांचाही आशीर्वाद घेतल्याचं डॉक्टर किडगावकर यांनी सांगितलं. दरम्यान काँग्रेसच्या सत्तर वर्षाच्या काळात जे रस्ते डांबर लागण्याच्या प्रतीक्षेत होते अशा रस्त्यांचं पंतप्रधान मोदींच्या काळात रूप पालटलंय. समाजातील सर्व घटकांसाठी मोदी सरकारनं अनेक योजना सुरू केल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं खासदार mahadik यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला सरपंच कोमल जासूद, उपसरपंच संकेत वाडकर, भाजपचे दत्ता चौगले, रवी रावळ, नितीन चौगुले, सरदार पाटील, अजिंक्य माळी, संजय कदम, प्रवीण जाधव, बाजीराव शिरूरकर, जयहिंद सोसायटीचे अध्यक्ष बाळासो शिरोळकर, उपाध्यक्ष रमेश पाटील, तंटामुक्त समितीचे दिलीप यादव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.